हिवाळा म्हटलं की असं कुठे ना कुठे जाव वाटते. म्हणजे मेन तर एक राहते शेत. शेत जर असेल ना बाकी काही प्लेसेस दिसत नाही फिरण्यासाठी. आणि शेतामध्ये जर भाकरी, अंड्याची भाजी, मटण आणि मस्त असा बेत राहिला ना की मज्जा येते. तर आज आपण बनवणार आहे शेतामध्ये मटण, अंड्याची भाजी. पण आज मी तुम्हाला अंड्याचीच भाजी दाखवणार आहे आणि भाकरी. तर बघू शकता, अंडे काय करायचे, मस्त असे बॉईल करून घ्यायचे आणि आता गंजामध्ये तेल टाकलेलं आहे तर त्याचे छिलके काढून घेतलेले आहे आणि मस्त त्याला अंड्याला फ्राय करून घेतलेलं आहे. आता त्याच गंजामध्ये थोडं अजून तेल टाकून कांदे, खोबरं, शेंगदाणे आणि अद्रक लसूण सगळं मिक्स करून त्याची पेस्ट केलेली आहे. ते छान मस्त असं शिजवून घ्यायचं आणि नंतर टाकायची टोमॅटोची पेस्ट. तर आता इथे पेस्ट करायची हे तर नाही दाखवू शकत, ते शेत आहे, घरूनच करून आणलेल्या होत्या आमच्या वहिनीने. आणि त्याला मस्त असं शिजवून घ्यायचं आणि शिजवून झाल्यानंतर एखादी मिनिटभर पुन्हा मसाले जर चांगले शिजले ना भाजी छान होते. आता आली कोथिंबिरीची वेळ. हिवाळा म्हटलं की शेतात कोथिंबीर आणि त्या कोथिंबिरीचा सुवास, सुगंध एवढा छान होता ना की खूप मस्त. ते झालं, अर्धा मिनिटभर ते परतून घेतलं की तिखट, मीठ, हळद आणि धनिया पावडर हे मस्त असं टाकून त्याला सुद्धा 1 मिनिटभर परतून घ्यायचं आणि मग टाकायचं आहे पाणी. पाणी म्हणजेच रस्सा सोडायचा आहे, तुम्हाला जेवढा लागतोय तेवढा. या स्टेजला तुम्ही गरम पाणी टाका तर खूप मजा येईल. पण शेतात काय आहे की तेवढे भांडे अवेलेबल नसतात त्याच्यामुळे, आणि चुलीवर मस्त असं जाळ लागतो तर पटकन भाजी गरम होते, त्याच्यामुळे थंडही पाणी टाकलं तरी काही हरकत नाही. मस्त अशी उकळी आली भाजीला की 5 मिनिट पुन्हा उकळू द्यायचं आणि मग टाकून घ्यायचे अंडे. आणि अंडे टाकल्यानंतर पुन्हा 5 ते 10 मिनिट उकळू द्यायचं. भाजी रेडी आहे. आता इकडे आपल्या जे आहे भाकरी करून राहिलेलो आहे. मस्त अशी मज्जा करत करत भाकरी केल्या आम्ही आणि आमच्या ताईने केलेल्या आहे, इकडली मोठी ताई आहे, भाकरी मस्त केल्या आणि मज्जा आली करताना. तर तुम्ही पण अशीच मज्जा करा आणि खा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.